नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता स्वामींचा प्रकट दिवस येत आहे, तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त आपल्या आयुष्यामध्ये अशक्य काही अशा गोष्टी असतात ज्या की स्वामी महाराज शक्य करतील. आपली कोणती इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नसेल तर आपण खूप प्रयत्न करत आहे पण तर मार्ग सापडत नसेल तर स्वामी मार्ग दाखवतील. अशक्य ही शक्य करणारे स्वामी महाराज जे आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याला काही उपाय करायचा आहे, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस 31 मार्चला आहे, म्हणजेच की सोमवारी आहे. तर गुढीपाडवा झाल्या दुसऱ्या दिवशी. आता स्वामींचा प्रकट दिवस येत असल्यामुळे बऱ्याच जणांनी 21 दिवसाच्या सेवा चालू केल्या असेल किंवा कोणी 11 दिवसाच्या किंवा कोणी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 7 दिवसाचे पारायण केलं असेल. जरी तुम्हाला काहीच सेवा करणं शक्य झालं नसेल तर मग आपण उपाय तरी करू शकतो आणि स्वामी महाराजांना उपाय म्हणा किंवा सेवा केल्या तर ते सगळ्यात जास्त प्रभाव पडतो. आता जरी तुम्ही पारायण चालू केलं नसेल तरी स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामधील 1 ते 21 अध्याय असतात, तर ते तुम्ही एका दिवशी पण पठण करू शकता. ते तुमचं त्यावेळेस एक पारायण पूर्ण होतं. आणि मग त्या दिवशी स्वामींचं 11 माळी जप करायचा आहे, तारक मंत्र 11 माळी म्हणायचं आहे. ज्या पण आपण सेवा करतो त्या सेवा मग आपण जेवढ्या मनोभावी करतो तेवढं स्वामी महाराज मग आपल्याला त्याचं फळ नक्की देतात. त्यामुळे मग आपण ज्याही सेवा करणार आहोत त्यावेळेस त्या सेवा मनोभावी करायच्या आहेत. तर आता आपल्याला कोणती गोष्ट आहे ज्यामुळे आपली इच्छा पूर्ण होत नाही, तर मग स्वामींवरती जर आपला, महाराजांवरती जर आपला विश्वास असेल तरच मग आपण सेवा करावी. तर आता सकाळी ब्रह्ममुहूर्तावर आपण ज्या पण काय सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. तर मग हा उपाय करत असताना पण सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उपाय करायचा आहे, कारण की त्याचं फळ स्वामी महाराज नक्की देतात. हा उपाय तुम्ही घरी करू शकता किंवा मग केंद्रात केला तरीही चालेल. शक्यतो तुम्हाला केंद्रात जमत असेल तर तुम्ही केंद्रात पण करू शकता, नाही शक्य झालं तर मग तुम्ही घरी केलात तरीही चालेल. तर मग काय करायचं आहे, आपल्याला सकाळी देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे, स्वामी महाराजांची विधियुक्त पूजा करायची आहे, स्वामींना अभिषेक घालायचा आहे. आता फोटो असेल तुमच्याकडे तर पुसून घ्यायचा आहे, मूर्ती असेल तर मूर्तीला पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. आणि मग स्वामींना सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, जे पण आपल्याला स्वामींना जास्त प्रिय वस्तू आहेत म्हणजेच की अष्टगंध म्हणा किंवा हिना अत्तर, ज्या पण काही स्वामींना जास्त प्रिय आहेत वस्तू त्या मग आपण स्वामींना अर्पण करायच्या आहेत आणि अभिषेक वगैरे घालायचा आहे. तर मग आपल्याला अगोदर काय करायचं आहे, देवघरामध्ये एक दिवा लावायचा आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि मग त्यावरती थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि मग आपण जो दिवा लावणार आहोत तर तो दिवा मग संध्याकाळपर्यंत राहिला पाहिजे एवढं त्यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे. आता तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य होत नसेल तरी तुम्ही तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावलात तरीही चालेल. जर साधं तेल असेल तर त्यामध्ये तुम्ही मग तीळ टाकलात तरीही चालेल. मग आपल्याला 108 तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदूळ मग चांगले घ्यायचे आहेत, म्हणजेच की अखंड तुटलेले अर्धे वगैरे असे न घेता किंवा आपण घरामध्ये इतर पूजेमध्ये वापरलेले वगैरे तांदूळ न घेता चांगले तांदूळ घ्यायचे आहे. आणि मग एक आपल्याला नवीन वस्त्र घ्यायचं आहे, देवघरातलंच नवीनच घ्यायचं आहे आणि मग अष्टगंध घ्यायचा आहे. आता आजच्या दिवशी आपण स्वामींना ज्याप्रमाणे अभिषेक वगैरे करतो त्याचप्रमाणे मग पिवळा चाफा जो आहे स्वामींना सगळ्यात जास्त प्रिय आहे. जरी चाफा नाही भेटला तुम्हाला तरी पण तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं स्वामींना अर्पण करू शकता. आणि स्वामींना गोडाधोडाचं नैवेद्य तुम्ही जे पण काय पदार्थ बनवला असेल ते अर्पण करायचं आहे स्वामींना. आणि त्यानंतर मग बेसनाचे लाडू सगळ्यात जास्त प्रिय आहे स्वामींना ते, आणि वालाची भाजी, ह्या ज्या आहेत स्वामींना जास्त आवडणाऱ्या गोष्टी त्या स्वामींना आजच्या दिवशी अर्पण करायच्या आहेत. आणि त्याच दिवशी मग काय करायचं आहे की एक नारळ आणि खडीसाखर पण अर्पण करायचं आहे. आणि ते आपल्याला काय करायचं आहे, ही सेवा मग करत असताना आपण कोण करू शकतं, तर ही सेवा मग कोणीही करू शकतं. मासिक धर्म असेल तर त्यावेळेस मग महिलांनी ही सेवा करायची नाही. घरामध्ये सुतक वगैरे असेल तरीही तुम्हाला ही सेवा करता येणार नाही. मग नंतर काय करायचं आहे, आपल्याला एक आसन घ्यायचं आहे आणि आसन घेऊन देवघरापुढे बसायचं आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आपण जे 108 तांदूळ घेतले आहे तर त्या त्या तांदळाचा एक दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. आणि मग तो जो तांदूळ आहे तर तो तांदूळ मग आपण जे वस्त्र घेतलं आहे ते वस्त्र स्वामींपुढे ठेवायचं आहे आणि ते तांदूळ मग आपल्याला स्वामींना अर्पण करायचं आहे. असं मग 108 वेळा आपल्याला स्वामींचा जो मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणून मग पूर्ण 108 वेळा म्हणून झाल्यानंतर ती पोटली बनवायची आहे आणि ती पोटली आपल्याला स्वामींना अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर स्वामींना प्रार्थना करायची आहे, आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा सांगायची आहे. घरातील मुलामुलींचे विवाह होत नाही किंवा एखादा व्यवसाय आहे घरामध्ये त्या व्यवसायात प्रगती होत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, जे पण काय असेल त्याबद्दल मग स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे. आपण जी पण काय सेवा करतो, उपाय करतो, आपण मनोभावे केल्यानंतर स्वामी महाराज आपली इच्छा नक्की पूर्ण करतात. आणि ते सांगितल्यानंतर मग काय करायचं आहे की स्वामी महाराज आपल्यासाठी जे पण काय देत असतात ते चांगलेच आहे, तेच देताच आपल्यासाठी जे चांगलं असतं तेच स्वामी महाराज आपल्याला देत असतात. त्यामुळे कधी कधी आपल्या मनाविरुद्ध पण गोष्टी घडतात, पण पुढे चालून त्या गोष्टींचा आपल्याला चांगलंच घडणार असतं, म्हणून स्वामी महाराज आपल्यासाठी ह्या गोष्टी देत असतात. तर मग ती नंतर पोटली काय करायची आहे, स्वामींजवळच ठेवायची आहे.
जोपर्यंत आपली इच्छा जी पण आहे ती इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती पोटली स्वामी महाराजांपुढेच ठेवायची. आता जर तुम्ही हा उपाय घरी केला तर घरी देवघरातच ठेवायचा आहे आणि जर तुम्ही मंदिरात केलात तर मग मंदिरामध्ये मग काय करायचं आहे की स्वामींना अर्पण करून तिथेच ठेवायची आहे. आता इच्छा पूर्ण झाल्यानंतर मग नंतर काय करायचं त्या पोटलीचं, तर ती पोटली मग तुम्ही एखाद्या वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊ शकता. जर तुम्ही मंदिरामध्ये हा उपाय करणार असाल तर त्यावेळेस काय करायचं आहे की एखाद्या बाजूला बसून मग मंत्र म्हणायचा आहे आणि आपण जे तांदूळ घेऊन गेला आहे तर ते तांदळाची पोटली बनवून मग ती पोटली स्वामींना अर्पण करायची आहे. तर यामुळे काय होतं की आपल्या ज्या पण काही इच्छा आहेत तर त्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतात. जर तुम्ही घरीच उपाय करणार असाल तर त्यावेळेस मग स्वामींचा 11 माळी जप करायचा आहे, तारक मंत्र 11 वेळा म्हणायचं आहे. जर तुमच्याकडे ग्रंथ असेल श्री स्वामी चरित्र सारामृत तर त्या ग्रंथामधील 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. जरी ग्रंथ नसेल तुमच्याकडे, गुरुचरित्र असेल तर गुरुचरित्रामधील 14वा अध्याय पठण करायचं आहे, कारण की 14वा अध्याय एवढा महत्त्वाचा आहे. आपल्याला गुरुचरित्राचं पारायण केल्याचं फळ मिळतं. जरी तुम्हाला पारायण करणं शक्य होत नसेल तरी तुम्ही 14वा अध्याय आजच्या दिवशी म्हणजेच की स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून पठण करायचं आहे. जरी तुमच्याकडे ग्रंथ नसेल तरी तेवढ्याच अध्यायाचं प्रत मिळतं किंवा तुम्ही यूट्यूबवर सर्च केला तरी तेवढा अध्याय तुम्हाला श्रवण केला तुम्ही तरीही चालेल. जर तुमच्याकडून कोणत्याच सेवा करणं शक्य होत नसेल तर स्वामींचं नामस्मरण तरी करायचं आहे. जपमाळ नसेल किंवा मग तुम्ही लिखित म्हणजेच की लिहून नामस्मरण करणं शक्य होत नसेल, तुम्ही मोबाईलवर लावून पण श्रवण केला तरी सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत तर ह्या सेवा आपल्याला आपण ज्याप्रमाणे उपाय करतो त्याचप्रमाणे सेवा पण करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी स्वामींच्या मठात किंवा मंदिरामध्ये जाऊन स्वामींना एक खडी साखर आणि नारळ घेऊन जायचं आहे आणि अर्पण करायचं आहे. औदुंबराच्या वृक्षाला 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. यामुळे काय होतं की आपल्या घरातील ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत दूर होतात आणि स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती राहते. त्यामुळे मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी आवर्जून करा. ज्या पण काही तुमच्या आयुष्यामध्ये अशक्य काही गोष्टी आहेत ते स्वामी महाराज नक्की शक्य करतील. आपली जी पण काही इच्छा आहे ती इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतातच. आपला स्वामींवरती ठाम विश्वास असला पाहिजे तरच स्वामी महाराज आपली इच्छा पूर्ण करतात. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.